यानंतर बुलेटिनमध्ये एका महत्त्वाच्या बातमीकडे जाऊयात. बातमी अकोल्यामधून आहे. अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. रुग्णांना दिल्या जाणाऱ्या जेवणामध्ये अळ्या निघाल्यात. ही दृश्य सध्या आपण बघतोय. रुग्णानं या संदर्भात तक्रार केली आणि त्यामुळे रुग्णालाच रुग्णालयाच्या बाहेर काढलाय असा देखील संतप्त प्रकार घडलेला आहे. रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांनी त्याला दमदाटी केलाय असा देखील आरोप कळतोय. प्रतिनिधी पवन गवई यांच्याकडून अपडेट्स घेऊया. पवन, काय नेमकं घडलं? रुग्ण सध्या कुठे आहे आणि रुग्णालय प्रशासनाकडून काय नेमकं अधिकृत स्टेटमेंट आलंय?
रिद्धी, अकोल्यातल्या शासकीय सर्वोपचार रुग्णालय या ना त्या कारणाने नेहमीच चर्चेत असते. आता रुग्ण एका वार्ड क्रमांक 31 मध्ये एका रुग्णांना जे जेवण शासकीय भोजन दिले जाते त्या जेवणात अळ्या आणि किडे आढळल्याचा प्रकार समोर आलेला आहे.
हम्म
यानंतर संबंधित रुग्णाने त्या रुग्णालय प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना सदर बाब लक्षात आणून दिली, मात्र रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णाला दम दिल्याचा आरोपच रुग्णांच्या नातेवाईकांनी केला.
हम्म
त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी डीनच्या कार्यालयाला घेरावा घातल्याची माहिती आहे.
हम्म
त्यानंतर सदर प्रकरणावर दोषींवर कारवाई करण्याची मागणी केल्यानंतर अधिष्ठाता मीनाक्षी गजभिये यांनी चौकशीचे आदेश दिल्याची माहिती आहे.
हम्म
मात्र रुग्णांसोबत जो काही जीवावाला खेळ हा सुरू आहे हा बंद करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून आणि मनसेकडून करण्यात येत आहे.
जी पवन, तुम्ही म्हणताय की जसं रुग्णांच्या जीवाशी खेळ आहे, थेट पोलिसांनी याची दखल घेणं आवश्यक आहे. पोलिसांकडून कुठली दखल घेतली गेली का?
नाही, अद्यापही त्या संदर्भातली तक्रार फक्त शासकीय अधिष्ठाता यांच्याकडेच रुग्णांनी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
हम्म
जर सदर प्रकाराच्या वर काही कारवाई न झाल्यास पोलिसांनाही याबद्दल तक्रार देणार असल्याची माहिती रुग्णांच्या नातेवाईकांनी दिली आहे. रिद्धी.
जी पवन, रुग्ण सध्या कुठे आहे ज्याला दमदाटी करण्यात आली? उपचार केले जात आहेत की रुग्णालयाच्या बाहेरच काढले?
नाही, सदर रुग्णावर उपचार सुरू आहेत. वार्ड क्रमांक 31 हा जनरल वार्ड म्हणून सर्वोपचार रुग्णालयाचा एक वार्ड आहे आणि त्यामध्ये रुग्णांवर उपचार सुरू आहे सध्या तरी.
जी निश्चित. एकंदरीत हा प्रचंड धक्कादायक आणि तितकाच संतापजनक प्रकार म्हणावा लागेल. पवन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. अकोल्यातला हा सगळा धक्कादायक प्रकार आपण बघतोय. शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. जे जेवण रुग्णांना दिलं जातं त्याच्यात अशा पद्धतीनं आळी आढळलेली आहे आणि याची तक्रार जेव्हा रुग्णालयाकडे केली गेली तेव्हा संबंधित रुग्णाला दमदाटी केली गेली असा आरोप सुद्धा समोर येतोय.